नंदुरबार आरटीओ विभागानं मार्च अखेर एवढा महसूल जमा केला. नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन विभागानं मार्च अखेर 61,40,95,000 रुपये महसूल मिळवलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 10 टक्क्यांनी महसुलात अधिक भर पडली आहे. गेल्या वर्षी 56,17,73,000 रुपये महसूल गोळा केला होता. यंदा तब्बल 61,40,95,000 रुपये महसूल मिळवून दिलाय. गेल्या 2 वर्षात तब्बल 117,57,88,000 रुपयांची कमाई आरटीओ विभागानं शासनाला करून दिली आहे. उपप्रादेशिक परिवहन विभागात 15,703 वाहनांची नोंदणी करण्यात आली आहे. यात सुमारे 12,140 दुचाकी, 1145 चारचाकी वाहनं, 1216 ट्रॅक्टर, 181 शेतीचे ट्रेलर, 45 जेसीबी मशीन, 370 मालवाहू, 8 रुग्णवाहिका, 24 अवजड वाहनं, डंपर आणि 13 स्कूल बसेसची नोंदणी करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.